नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीला त्या फॅशन शोबद्दल काहीही माहिती नसतं. मग त्याच्यानंतर ईश्वरीचा चुकून पाय सटकतो. ईश्वरी आता खाली पडते आणि अर्णव ईश्वरीला पकडतो. अर्णव व ईश्वरी दोघी आता एकमेकांच्या नजरेमध्ये नजर मिळवत एकमेकांकडे पाहत असतात. पण मात्र आजूबाजूचे लोक त्यांचे फोटोज काढतात. मग त्याच्यानंतर मीडियावालेसुद्धा त्यांचे खूप फोटोज घेतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच ती मीडियावाली बाई म्हणते की काय सॉलिड पोज मिळाली आहे आणि अशी पोज मिळणं कधीच शक्य नव्हती. मग त्या मुलीचं बोलणं आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही ऐकतात. अर्णव ईश्वरीला खाली जमिनीवरती ठेवतो आणि त्या मुलीकडे खूपच रागारागाने पाहत असतो. तर ती मीडियावाली मुलगी म्हणू लागते, बघ ना ही मुलगी अशी अचानक खाली कशी काय पडली आणि ते सुद्धा डायरेक्टली अर्णव सरांच्या गळ्यात. अर्णव आता काही मुलींना खुणावून सांगतो, तर त्या मुली लगेच आता ईश्वरीला तिकडनं घेऊन जातात. मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांचेही फोटोज काढलेले असतात. तर त्या फोटोला घेऊन लगेच त्यांच्यामध्ये चर्चा सुरू होते आणि सगळे फोटो आता ते सोशल मीडियावरती पोस्ट करणार असतात. अर्णव लगेच त्याच्या त्या सिक्युरिटीला बोलून घेतो आणि त्याला सक्त वॉर्निंग देत म्हणतो, यातला कुठलाही फोटो पोस्ट झाला नाही पाहिजे. तर मग त्याच्यानंतर तो सुद्धा सांगतो की सर टेन्शन नका घेऊ, कुठलाही फोटो पोस्ट नाही होणार, मी बघतो काय करायचं. मग त्याच्यानंतर त्या मुली आता ईश्वरीला एका रूममध्ये घेऊन जाऊ लागतात. ईश्वरी त्यांना ओरडत सांगत असते की अहो मला सोडा ना, माझी काहीही चुकी नाही आहे, मी खरंच सांगते माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि मला तिकडे जायचं आहे, घरी जाऊ द्या, मला सोडा. त्या मुली आता ईश्वरीला एका रूममध्ये टाकून देतात आणि बाहेरनं कडी लावून घेतात. ईश्वरी आता इकडे दार वाजवत त्यांना दार उघडायला लावत असते, पण मात्र त्या काय दार उघडायलाच तयार नसतात. जयू आणि सुप्रिया दोघी आता ते दुकानाचे कागद शोधत असतात. जयू आता म्हणत असते, या लग्नाच्या पसाऱ्यामध्ये कागद कसे काय शोधायचे? मग तेवढ्यात तिथे नम्रता येते आणि नम्रता तिच्या आईला म्हणते, आई ते दुकानाचे कागद कसे काय मागतायत आणि तिथे अभिषेक तर असतीलच ना, आणि अभिषेक काहीही नाही बोलले का? मग त्याच्यानंतर जयू लगेच इकडे आता नम्रताकडे येत तिला म्हणते, अगं तुझी सासू एकदा बोलायला लागली ना तर ती कोणाचं कुठे काय ऐकून घेतीये, तिचाच एकपदरी कार्यक्रम तिकडे सुरू होऊन गेलाय. जयू म्हणत असते, सुप्रिया तू कागद शोध, मी हिच्या सासूला परत एकदा समजावून बघते. जयू तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र आता इकडे सुप्रिया जयूला थांबवते आणि तिला म्हणते, अहो जयू ताई आपली इशू कुठे गेलीये? जयू आता म्हणत असते, अगं तू तिचा विचार कशाला करत बसतीयस, तिला आपण नंतर बघूयात. आणि मग त्याच्यानंतर जयू तिकडनं निघून जाते आणि सुप्रियाला कागद शोधायला लावते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी दार वाजवत म्हणत असते की मला घरी जाऊ द्या, माझी सगळे वाट बघत असतील, माझ्या ताईचं आज लग्न आहे, प्लीज दार उघडा. ईश्वरी ओरडत दार उघडायला लावत असते, पण कोणीही दार उघडायला तयार नसतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव त्याच्या ते सिक्युरिटीला म्हणतो की आताच्या आत्ता त्या मुलीला इथे कोणी पाठवलं ना ते शोधून काढा, त्या राजप्रकाशने तिला पैसे नाही दिले ना हे फाइंड आउट करा. आणि मग त्याच्यानंतर तो लगेच तिकडे निघून जातो आणि इकडे अर्णव भयंकर चिडलेला असतो. इकडे दुसरीकडे सुप्रिया कागदपत्र शोधता शोधता खूप दमलेली असते आणि तिला कागदपत्र कुठेही सापडत नसतात. सुप्रिया वैतागत फक्त कागद शोधत असते.
तर मग त्याच्यानंतर नम्रता तिच्या आईला म्हणते, अगं आई तू अजिबात टेन्शन नको घेऊस. सुप्रिया नम्रतावरती ओरडत म्हणू लागते की नमू काय चाललंय तुझं, इथे दुकानाचे कागदपत्र गायब आहेत आणि तू म्हणतीयस की टेन्शन नको घेऊ. आता सुप्रिया इकडे कागद शोधतच असते, पण मात्र तेवढ्यात लगेच तिच्या काहीतरी लक्षात येतं. सुप्रिया लगेच आता इकडे नम्रताकडे येते आणि तिला स्पष्टपणे विचारते, दुकानाचे कागदपत्र आणि इशू दोघीही गायब आहेत, त्या दोघांचा एकमेकांशी काही संबंध आहे का? आता सुप्रियाचं हे बोलणं पाहता नम्रताला तिला काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं आणि आता ती विचारांमध्ये पडते. नम्रता आता म्हणत असते की नाही, काहीही संबंध नाहीये. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आता रूममध्ये असताना ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते, Namuta I am so sorry, मला कळतंय ग तिथे काय झालं असेल, लोक तुला काय काय बोलत असतील, पण मी काय करू आता, इथनं बाहेर नेमकं कशी पडू? ईश्वरी दरवाजा वाजवत असते आणि त्यांना कळकळीची रिक्वेस्ट करत दार उघडायला लावत असते. इकडे दुसरीकडे आता गुरुजी मुलीला मंडपामध्ये बोलवतात. गुरुजी म्हणत असतात की नाही, फक्त मुहूर्त टळायला नको, पण मात्र आता इकडे नम्रताची सासू लगेच म्हणू लागते की मुहूर्त तर टळणारच, आपण जसं म्हटलं तसं काही झालं नाही ना तर मुहूर्त टळणारच. सुप्रियाताई बरोबर आहे ना, दुकानाचे लवकर कागद द्या म्हणजे लग्नाच्या विधीला अशी लवकर सुरुवात करता येईल. तर मग आता सुप्रिया त्यांना सांगू लागते की आम्ही शोधले दुकानाचे कागद सगळीकडे, परेशान आहे आम्ही पण. आणि ईश्वरीचे बाबा म्हणतात की दुकानाचे कागदच सापडत नाहीयेत. ईश्वरीच्या बाबांचं बोलणं ऐकल्यानंतर इकडे नम्रताची सासू लगेच मोठ्याने ओरडत म्हणते, सापडत नाहीयेत म्हणजे असे कसे सापडत नाहीयेत? आजूबाजूचे लोक पाहुणे असताना देखील नम्रताची सासू त्यांच्यावरती खूप ओरडते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव आता ईश्वरीकडे खूपच रागामध्ये आलेला असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी दाराशीच असते. अर्णव आता जोरात दार लोटतो आणि ईश्वरी तशीच खाली पडते. अर्णव आता इकडे आतमध्ये येतो. अर्णवला पाहता ईश्वरी खूपच आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असते आणि आता इकडे अर्णवसुद्धा खूप रागामध्ये ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरी त्यांना सांगत असते की हे बघा, मला प्लीज जाऊ द्या, मी इथे ना चुकून आली आहे, घरी सगळे माझी वाट बघत असतील, मला प्लीज जाऊ द्या. ईश्वरी आता तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र अर्णव लगेच तिचा हात पकडतो आणि तिला थांबवून घेतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, आधी मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. ईश्वरी म्हणत असते, कुठले प्रश्न? हे बघा, मी तुम्हाला सांगते की मी चुकून स्टेजवरती आले होते, बाकी मला काहीही माहिती नाहीये, तुम्ही कोणीच काही समजून का नाही घेते? अर्णव तिला ओरडत म्हणत असतो, तू नेमकं काय केलंयस ना हेच मला समजून घ्यायचंय. ईश्वरी म्हणत असते, अहो मी काहीही केलेलं नाहीये, मी त्या गणपती बाप्पाची शपथ घेऊन सांगते, मी चुकून इथे आली, एवढीच चूक झाली आहे माझी, प्लीज मला इकडनं जाऊ द्या. ईश्वरी जायला लागते. तर मग आता अर्णव आधीच भयंकर चिडलेला असतो. अर्णव लगेच ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला पुढे ढकलवून देतो. म्हणून ईश्वरी आता तिकडे बेडवरती जाऊन पडते. ईश्वरी पडल्यानंतर अर्णवला सुद्धा आपण काहीतरी चुकीचं केलं याची जाणीव झालेली असते. अर्णव ईश्वरीच्या जवळ येतो आणि तिला विचारतो, माझे शो फ्लॉप करण्यासाठीचे तुला किती पैसे मिळाले? ईश्वरी खूप कळकळीची विनंती करत म्हणत असते, हे बघा तुम्ही काय बोलताय ना मला काहीही कळत नाहीये, प्लीज मला घरी जाऊ द्या, माझे घरचे माझी वाट पाहत असतील, सगळेच खूप टेन्शनमध्ये असतील, माझ्या ताईचं लग्न आहे आणि तिचे सासरचे लोक पैशांसाठी अडून बसलेत. तर मग ईश्वरीच्या तोंडून पैसे हा शब्द ऐकल्यानंतर अर्णव लगेच तिला म्हणतो, तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी फक्त पैसेच हवेत का?
आणि म्हणूनच तर तू हे काम करण्यासाठी तयार झालीस. ईश्वरी म्हणू लागते, अहो काहीही काय बोलताय, असं उगाच वाटेल ते नका बोलू, असा विचार तरी कसा येऊ शकतो तुमच्या मनात. ईश्वरी म्हणत असते, मला तुमच्याशी काही बोलायचंच नाहीये, मला जाऊ द्या. पण मात्र अर्णव तिला पकडतो आणि तिला जाबपणे स्पष्टपणे विचारतो, तुला इथे कोणी पाठवलं याचं मला आधी उत्तर दे, नाहीतर खरं काढून घेण्यासाठीच्या वेगळ्या पद्धती चांगल्याच माहिती आहेत मला. ईश्वरी म्हणत असते, हे बघा तुम्ही कसं जरी विचारलं ना तरीसुद्धा माझं उत्तर तेच राहील. अर्णव म्हणत असतो, बरं ठीक आहे, म्हणजे तू खरं तर सांगणारच नाहीयेस. अर्णवने स्पष्टपणे ईश्वरीला गुन्हेगार ठरवून मोकळा झालेला असतो. अर्णव ईश्वरीचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसतो. ईश्वरी खूप पोटतिडकीने त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच्यावरती अर्णवचा विश्वासच बसत नसतो. ईश्वरी ओरडत म्हणत असते, हे बघा मी तुम्हाला काय आणि किती वेळा सांगू, मी ना खरंच इथे चुकून आली आहे. मी गणेशाची शपथ घेतली आहे, मग ती का खोटी घेऊ? मग याच्यानंतर आता इकडे अर्णव लगेच ओरडत म्हणतो, मग माझा शो सुरू असताना तू स्टेजवरती कशी काय पोहोचलीस? ईश्वरी म्हणू लागते, सांगितलं ना मी चुकून आले. अर्णव म्हणत असतो, तू खोटं बोलतीयस. ईश्वरी कारण विचारते तर अर्णव सांगतो की पैशांसाठी. त्या राजप्रकाशकडून तुला किती पैसे मिळाले? तर मग ईश्वरीला नेमकं राजप्रकार कोण आहे हे सुद्धा माहिती नसतं. तर मग आता ईश्वरी विचारते, कोण आहे हा? मला काहीही नाही माहिती. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणतो, त्याने नाही दिले का तुला पैसे? मग सांग ना, दुसरं कोणी दिले? ईश्वरी आता ओरडत म्हणत असते, सारखं सारखं पैसे पैसे, अहो पैशांशिवाय तुम्हाला दुसरं काही दिसत नाही का? अर्णव मात्र सगळा आरोप ईश्वरीवरती घेत असतो. अर्णव म्हणत असतो, तुझ्यासारख्या माणसांना पैशाशिवाय दुसरं काही दिसत नाही. सांग ना किती पैसे मिळाले तुला? 1 लाख, 5 लाख की 10 लाख? किती पैसे मिळाले आणि कोणी दिले? मग त्याच्यानंतर अर्णवचं हे सगळं बोलणं पाहता ईश्वरी डायरेक्ट त्याच्यासमोर हात जोडत त्याला म्हणते, अहो मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की मी खरंच इथे चुकून आले होते. हे बघा मला प्लीज घरी जाऊ द्या, माझ्या घरचे सगळे वाट बघत असतील. माझ्या ताईचं लग्न आहे आणि मी जर का वेळेत नाही पोहोचले ना तर तिचं लग्न मोडेल. अर्णव आता म्हणत असतो, मोडू दे तिचं लग्न. ईश्वरी लगेच आता आश्चर्याने शांतपणे अर्णवकडे पाहायला लागते. अर्णव म्हणू लागतो की नाहीतरी तुझ्यासारख्या मुलींना काय फरक पडतो, एक मोडलं की दुसरा पटवाल, दुसरा मोडला की तिसरा पटवाल. त्याच्यानंतर आता इकडे लग्न मंडपामध्ये अभिषेक येतो आणि अभिषेक मोठ्याने ओरडत म्हणतो की दुकानाचे पेपर्स तुम्हाला सापडणार नाहीतच आहेत. सगळेच लगेच आता आश्चर्याने अभिषेककडे पाहायला लागतात. अभिषेक आता मंडपामध्ये सगळ्यांसमोर येतो. अभिषेक येताच म्हणतो की सगळ्यांनी आपापले मोबाईल बघा. अभिषेक म्हणत असतो, मी तुम्हाला पाठवलेला ना व्हिडिओ बघा. मग त्याच्यानंतर सगळे लगेच आपापले मोबाईल काढतात आणि पाठवलेला व्हिडिओ बघू लागतात. म्हणजेच की आता अभिषेकने जो ईश्वरीचा व्हिडिओ शूट केलेला असतो, ईश्वरी जेव्हा अभिषेकला समजावून सांगण्यासाठी आलेली असते की तुम्हीच तुमच्या आईबाबांना सांगून टाका की दुकानाचे कागद मलाच नको आहेत, जुजू आमचं दुकान नाही ना जाणार. मग त्याच्यानंतर ईश्वरीचं सगळं बोलण्याचा व्हिडिओ आता त्याने रेकॉर्ड केलेला असतो आणि आता तोच व्हिडिओ तो सगळ्यांना दाखवत असतो. त्याच्यानंतर आता हे सगळं ऐकल्यानंतर अभिषेकची आई लगेच मोठ्याने चिडत म्हणते, अरे वा छान डोकं वापरलं तुम्ही.
म्हणजे तुम्ही तुमच्या त्या आगाऊ मुलीला माझ्या मुलाकडे पाठवलं कागद घेऊन आणि तुम्ही सगळे कागद हरवलेत म्हणून इथे नाटकं करताय. सुप्रिया त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की अहो आम्हाला यातलं काहीही माहिती नाहीये, आम्हाला या सगळ्याची कल्पनासुद्धा नव्हती की ईश्वरीकडे ते कागद असतील. अभिषेकची आई लगेच त्यांना ओरडत म्हणत असते की तुम्हाला लाज नाही वाटत का? होणाऱ्या जावयाकडे तुम्ही तुमच्या मुलीला डील करायला पाठवता. ईश्वरीचे बाबा सांगत असतात की अहो नाही, तुम्ही जसं समजताय तसं खरंच काही नाहीये. तर मग आता इकडे अभिषेक लगेच ओरडत म्हणतो, हे सगळं खरंच तसंच आहे. इकडे आता नम्रता आणि जयू या दोघीही रूममध्ये असतात. नम्रता आता इकडे अभिषेकचं बोलणं ऐकते. इकडे अभिषेक म्हणत असतो, अगं या सगळा प्लॅन यांचाच होता. नम्रता आता अभिषेकचा आवाज ऐकते आणि तिला खूप आनंद होतो. तिला असं वाटतं की आता अभिषेक आलाय आणि अभिषेक सगळं थांबवेल, पण मात्र अभिषेक खूपच उलट्या काळजाचा निघाला. नम्रता आता स्वतःशीच विचार करत म्हणते, अभिषेक आलेत म्हटल्यानंतर इशूसुद्धा आली असेल आणि इशूने आता सर्व नीट करून दिले असेल. आता अभिषेक समजावतील त्यांच्या आईवडिलांना आणि नम्रता लगेच आता इकडे बाहेर निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, तुझ्यासारख्या मुलींना ना मी चांगलंच ओळखतो. आता ईश्वरी लगेच त्यांना थांबवते आणि त्यांना ओरडत म्हणते की बास करा, माझ्या बहिणीबद्दल हे असं काही बोलण्याची तुमची हिंमतच कशी काय झाली? एखाद्या मुलीबद्दल असा घाणेरडा विचार तुमच्या मनातच कसा काय येऊ शकतो? एक गेला की दुसरा येईल, असं कधी तुम्ही तुमच्या बहिणीबद्दल बोलाल का? भगवान ना करो पण तिचं लग्न मोडलं, पैशांबाबतीत काहीही करते, तिच्या बाबतीत असं वाटेल ते कोणी बोललं तर काय वाटेल तुम्हाला? तर मग आता ईश्वरी त्याच्या बहिणीबद्दल बोलते हे पाहता अरविंद तर भयंकर चिडतो आणि लगेच ईश्वरीवरती ओरडून म्हणतो की बास कर. अर्णवच्या ओरडण्यामुळे आता ईश्वरी भयंकर घाबरते. अर्णव एका बाजूला ईश्वरीला घेतो आणि तिला स्पष्टपणे सांगतो की माझ्या बहिणीबद्दल बोलायचं नाही. ईश्वरी लगेच त्याला म्हणते की मग माझ्या बहिणीबद्दल बोलण्याची परमिशन तुम्हाला कोणी दिली? मी तुम्हाला आल्यापासनं रिक्वेस्ट करते की मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, पण मात्र तुम्ही कोणी माझं काही ऐकून घ्यायलाच तयार नाहीये. मुलींशी कसं वागायचं हे कळतच नाहीये तुम्हाला, पण मात्र साधी तुमच्याकडे माणुसकीसुद्धा नाहीये. एज्युकेटेड आणि श्रीमंत जरी दिसत असाल ना तरीसुद्धा माणूस म्हणून तुम्ही गरीब आहात. तर मग अर्णवसुद्धा शांतपणे फक्त ईश्वरीचं बोलणं ऐकून घेत असतो. याच्यावरती तो एकही शब्द बोलत नाही. ईश्वरी म्हणू लागते की जाऊ द्या, तुमच्याशी बोलण्यामध्ये काही मतलबच नाहीये. ईश्वरी तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र अर्णव परत ईश्वरीला थांबवतो आणि तिला म्हणतो, मुलगी आहेस ना म्हणून मी तुला सोडून देतोय, नाहीतर तुझं मी काय केलं असतं ना हे तू इमॅजिन सुद्धा नाही करू शकणार. अर्णवने ईश्वरीचा हात पकडलेला असतो, त्याच्यामुळे ईश्वरी त्याला म्हणते की माझा हात सोडा, माझा हात दुखतोय. पण मात्र अर्णव आणखीनच ईश्वरीचा हात दाबतो आणि ईश्वरीला आणखीनच दुखायला लागतं. अर्णव आता जोरात ईश्वरीचा हात सोडून देतो. ईश्वरी तिकडनं जायला लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच तिचा ब्लाऊज तिथे फाटतो. मग अर्णव लगेच बाजूला नजर करून घेतो. ईश्वरी आता तिच्या खांद्यावरती पदर घेते आणि अर्णवकडे रागातच पाहत तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता इकडे बाहेर निघून येते. मग त्याच्यानंतर तिला नेमकं कोणत्या साईडला जायचं हेच लक्षात नसतं येत. ईश्वरी आता तशीच पुढे निघून जाते आणि आता अर्णव इकडे भयंकर चिडलेला असतो. त्यानंतर आता इकडे सुप्रिया रिक्वेस्ट करत म्हणत असते की ताई मी तुमच्या पाया पडते, पण लग्न नका मोडू. आणि तेवढ्यात लगेच तिथे मंडपामध्ये नम्रता सुद्धा येते.
सुप्रिया म्हणत असते, हवं तर मी तुमच्यासमोर पदर पसरते, पण मात्र आता इकडे अभिषेकची आई म्हणते की आता पदर पसरून काही उपयोग नाहीये. तुमच्या मुलीचा एकदा साखरपुडा मोडलेला असताना सुद्धा आम्ही तुमच्या स्थळाला होकार दिला, पण तुम्ही ती गोष्ट सोयीस्कररित्या विसरलात. सुप्रिया म्हणत असते, असं काहीही नाहीये, उलट तुम्ही आमच्या नम्रताला होकार दिला हेच तुमच्यावरती खूप उपकार झाले. पण आता तुम्ही हे लग्न मोडलं ना तर खरंच माझ्या मुलीमध्ये काही खोट आहे असं लोक समजतील. ईश्वरीचे बाबा सुद्धा म्हणत असतात की आम्ही खरंच सांगतो, आम्ही तुम्हाला दुकानाचे कागद देणार होतो. अभिषेकची आई लगेच म्हणते, कागद देणार होतात ना, द्या मग कागद हातात ठेवा, माझा अभिषेक लगेच लग्नाला उभा राहील. इकडे नम्रता ते सगळं आश्चर्याने पाहत असते. नम्रताला असं वाटत असतं की अभिषेकने हे सगळं थांबवलंय, पण मात्र अभिषेकने तर आणखीनच उलट करून ठेवलेलं असतं. मग आता इकडे अभिषेकची आई म्हणते की दुकान आम्हाला नाही तर अभिषेकला हवं होतं. नम्रता लगेच आश्चर्याने आता अभिषेककडे पाहायला लागते. अभिषेकची आई म्हणत असते, USला शिकून आलाय माझा मुलगा आणि त्याची लाईफस्टाईल खूप वेगळी आहे आणि तशा लाईफस्टाईलसाठी खूप पैसे मोजावे लागतात आणि म्हणूनच त्याने दुकान मागितलं होतं. जर का आमचा मुलगा सुखी राहिला तरच तुमची मुलगी सुखी राहील ना. नम्रता आता इकडे अभिषेककडे येते आणि अभिषेकला विचारते की अभिषेक, तुम्हाला खरंच आमचं दुकान हवंय? तर अभिषेकसुद्धा डायरेक्ट नम्रताला हो बोलून टाकतो आणि ऐकल्यानंतर तिलासुद्धा आश्चर्याचा धक्काच बसतो. अभिषेक म्हणू लागतो की तुझे घरचे दुकानाचे कागद नाही देते, मग त्याच्यामुळे आता मी हे लग्न नाही करू शकत. सगळेच लोक चिलबिचल करत आता एकमेकांकडे पाहायला लागतात. मग त्याच्यानंतर इकडे अभिषेकची आई त्याला खुणावून सांगते की जा इकडनं. अभिषेक लगेच तिकडनं निघून जातो आणि आता इकडे नम्रताला तर चक्करच आलेली असते, ती स्वतःला या धक्क्यामधनं सावरूसुद्धा शकत नसते. इकडे सुप्रिया आता अभिषेकच्या मागे मागे येत त्याला थांबण्यासाठी रिक्वेस्ट करत असते, पण कोणी काहीही करत नसतं. शेवटी लग्न ते मोडलं ते मोडलंच. सुप्रिया आता इकडे अभिषेकच्या आईला म्हणत असते, अहो ताई कसं काय करताय, थोडासा विचार करा ना, हे लोक माझ्या नमूला वाटेल ते आणि काय काय बोलतील, तिचं पुन्हा लग्न होणं सुद्धा अशक्य होऊन बसेल, प्लीज ताई समजून घ्या. अभिषेकची आई लगेच ओरडत म्हणते, गप्प बसा, याचा विचार तुम्ही कागद लपवले ना तेव्हाच करायला हवा होता, पण आता त्याचा काहीही उपयोग नाहीये, कारण हे लग्न मोडलं म्हणजे मोडलंय. मग त्याच्यानंतर अभिषेकचे आई बाबा सुद्धा तिकडं निघून जातात. ईश्वरीची आई बाबा सगळे त्यांना थांबण्यासाठी रिक्वेस्ट करत असतात. इकडे जयूला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि नम्रताला तर खूपच मोठा. नम्रता खूपच रडत असते. जयू आता इकडे नम्रताकडे येते आणि तिला स्वतःला सावरायला सांगत असते. इकडे आता ईश्वरीचे आई बाबा दोघीही त्यांना म्हणत असतात की अहो साहेब थोडंसं समजून घ्या, अहो थोडंसं ऐका तर. पण मात्र अभिषेकचे आई बाबा दोघीही गाडीत बसतात आणि तिकडनं निघून जातात. इकडे ईश्वरीचे आई बाबा दोघीही खूप हातापाया पडत असतात, पण मात्र कोणी काहीही ऐकायला तयार नसतं. सुप्रिया आता इकडे शांत होते आणि ईश्वरीच्या बाबांना म्हणते की आपल्या नमूचं लग्न मोडलं, आपल्या नमूचं लग्न पुन्हा एकदा मोडलं. आणि सुप्रिया हा विचार करता खूप रडत असते आणि ईश्वरीचे बाबा तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीला बाहेर निघण्यासाठी पूर्ण रात्र झाली असते. ईश्वरी आता विचार करत असते की गणू बाप्पा घरी काय झालं असेल काय माहिती. ईश्वरी तशीच घाईत घाईत गाडीवरती बसते आणि लगेच तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे अर्णवला सगळं ईश्वरीचं बोलणं आठवत असतं आणि तो सगळं ईश्वरीच्या बोलण्यावरती विचार करत असतो. त्याच्यानंतर आता इकडे अंजली अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते, अरे अर्णव, मी हे काय ऐकते? मी बोलायला थोडीशी बाहेर का गेली तर एवढं सगळं घडलं. कोण होती ती मुलगी? अर्णव म्हणतो, माहीत नाही, निघून गेली, सोडून दिलं मी त्या मुलीला. पण तिला इथे पैसे देऊन नेमकं कोणी पाठवलं होतं ना हे शोधेलच मी. आता अंजलीसुद्धा अर्णवला सावरण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी घाईतच घरी चाललेली असते आणि ईश्वरीला नेमकं घरी काय झालं असेल याचं खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुप्रिया आता ईश्वरीवरती ओरडत म्हणते की लमूचं लग्न कसं ठरणार आहे तूच सांग. ईश्वरी घडलेला प्रकार सुप्रियाला सांगण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र सुप्रिया देखील काही ऐकून घेत नाही आणि ईश्वरीवरती ओरडत म्हणते, बास कर, नाहीये मी तुझी आई. आपल्यामध्ये रक्ताचं नातं नाहीये हे आज तू दाखवून दिलंयस. दुसऱ्या दिवशी ईश्वरी तिच्या मैत्रिणीला सांगत असते की हे सगळं त्या घमंड्या आणि आगाऊ मुलामुळे झालंय. ताई, तू चुकून जरी माझ्यासमोर आला ना तर एका मिनिटामध्ये सैशाट होऊन जाईल असा सबक शिकवेल मी त्याला. मग तेवढ्यात लगेच तिथे त्या अर्णव त्याच्या कामासाठी आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीच्या मागेच असतो. आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांचीही भेट होणार की नाही हे पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.